राज्यातील महायुती सरकारने सांगोला तालुक्याच्या विकासासाठी 5000 कोटीहून अधिक निधी दिल्याने सांगोला विधानसभा मतदारसंघातील शेतीच्या व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यात मोठे यश आले आहे. माझी राजकीय जीवनातील शेवटची निवडणूक असून आगामी 5 वर्षाच्या काळात तालुक्यासाठी व भाळवणी गटासाठी मोठी MIDC तसेच मोठमोठ्या कंपन्या आणून बेरोजगार तरुणांच्या हाताला काम देण्याचे महत्त्वपूर्ण कार्य पूर्ण करायचे आहे. जिहे गटापूर योजनेतून 1 TMC पाणी या भागाला मंजूर केले आहे. नीरा उजवा कालव्याचे मिळणारे पाणी या दोन्ही योजनेतून भाळवणी गटाला बारमाही पाणी मिळेल. पंढरपूर तालुक्यातील भाळवणी गटात विविध प्रकारची विकास कामे मोठ्या प्रमाणात पूर्ण केली आहेत. भविष्यात या भागाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहे, असे मत आमदार शहाजीबापू पाटील यांनी भाळवणी गटातील विविध गावात निवडणूक प्रचारादरम्यान व्यक्त केले. यावेळी शिवसेना पंढरपूर तालुका प्रमुख शिवाजीराव बाबर, युवासेना जिल्हाप्रमुख बालाजी बागल, युवासेना तालुका प्रमुख गुंडादादा खटकाळे, प्राध्यापक मारुती जाधव, नवनाथ माने, सत्यवान देवकुळे, सुधाकर भिंगे, अमोल इनामदार, नानासाहेब मोरे, भगवानराव चौगुले, शिवकुमार फाटे, संजय मेटकरी, शकुंतला चौगुले, तानाजी देशमुख, वसंत चंदनशिवे, पांडुरंग हाके, मारुती जाधव, बाळासाहेब यलमार, शहाजी मोहिते, दत्तात्रय नागणे, बिभीषण पवार, ॲडव्होकेट सुधाकर गाजरे आदी महायुतीचे पदाधिकारी, मान्यवर कार्यकर्ते व मतदार बांधव उपस्थित होते. यावेळी भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष श्रीकांतदादा देशमुख म्हणाले, येत्या वर्षभरात सांगोला तालुक्याचे व भाळवणी गटाचे नंदनवन होणार आहे. या भागात शहाजीबापू पाटील यांनी अनेक प्रकारची विकास कामांची कामे केली आहेत. लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांचे वीज बिल माफ, शेतकऱ्यांचे सर्व कर्ज माफ करण्याचे मुख्यमंत्र्याचे धोरण महत्त्वाकांक्षी आहे. त्यामुळे विजयाचा गुलाल हा आपलाच आहे. राज्यात महायुतीचे सरकार सत्तेवर येईल व आमदार शहाजीबापू पाटील यांना मंत्रिपदाची संधी मिळेल, असा ठाम विश्वास श्रीकांतदादा देशमुख यांनी व्यक्त केला. आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचारार्थ भाळवणी गटात आयोजित केलेल्या कॉर्नर सभेदरम्यान श्रीकांतदादा देशमुख बोलत होते. चौकट सांगोला विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचारार्थ भाळवणी गटातील गार्डी, लोणारवाडी, तिसंगी, सोनके, पळशी, सुपली, उपरी, खेड भाळवणी, शेळवे या गावातील पदाधिकारी, कार्यकर्त्यांचा व मतदार बंधू भगिनींचा प्रचंड प्रतिसाद मिळाला.
भाळवणी गटातून आमदार शहाजीबापू पाटील यांना प्रचंड मताधिक्य देऊ, असे या भागातील महायुतीच्या नेते मंडळींनी सांगितले. या भागातील नद्यावरती स्वयंचलित बंधारे बांधले जातील. भाळवणी गटातून पांडुरंग परिवार व चंद्रभागा परिवाराने शहाजी बापूंना प्रचंड मतांनी निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.